नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कारखान्यात ऊस तोडून नेत असताना तलवार कुऱ्हाडीच्या धाकाने दरोडा टाकून चक्क ऊस तोडून नेला. ही घटना 12 डिसेंबर 2023 रोजी घडली असून याची तक्रार न्यायालयाच्या आदेशानुसार दिनांक 9 मार्च रोजी रात्री 8 वाजता बोरगाव पोलीस ठाण्यात दाखल झाली. या प्रकरणी बोरगाव पोलीस ठाण्यात 8 जणांवर दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बबन राजाराम पवार वय वर्ष 72, महादेव राजाराम पवार वय वर्ष 70, नंदा महादेव पवार वय वर्ष 60, सुशांत मनोहर पवार वय वर्ष 32, धोंडीराम राजाराम पवार वय वर्ष 65, भरत महादेव पवार वय वर्ष 26, दत्तात्रय बबन पवार वय वर्ष 35, सूरज शितोळे वय वर्ष 29, सर्व राहणार आंबेवाडी पो माझगाव तालुका सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत बोरगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की वनिता मनोहर यादव वय वर्ष 57 राहणार आंबेवाडी पो माझगाव तालुका सातारा यांच्या शेतातील ऊस कामगारांमार्फत तोडून कारखान्यात नेला जात होता. 12 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 2:30 वाजता वरील संशयितांनी हातात तलवार, कुऱ्हाड, लाकडी दांडके घेऊन आडवा आला तर तुकडे करून टाकू अशी ऊसतोड कामगारांना धमकी दिली. त्यानंतर तोडलेला ऊस ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये भरून जबरदस्तीने चोरून नेला. याबाबत फिर्यादी वनिता यादव यांनी न्यायालयात फौजदारी खटला दाखल केला होता. न्यायालयाच्या आदेशानुसार वरील संशयितांवर शनिवार दिनांक 9 रोजी दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. महिला पोलीस उपनिरीक्षक पाटील या अधिक तपास करीत आहेत. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, Wai.